नमस्कार, मी स्वप्नील गरड. दर्शको, मी आज कर्नाटक राज्यामधील कोल्हार जिल्ह्यामधील श्रीनिवासपुरा या तालुक्यामध्ये आहे. खरं तर अ, कोल्हार जिल्हा हा गोल्डसाठी ओळखला जातो. के जी एफ असेल म्हणजे कोल्हार गोल्ड फील्ड असेल या नावाने ओळखलं जातं. पण खरं सोनं तर ह्या प्लॉटमध्ये बघायला मिळतंय. व्यंकटेश रेड्डी या शेतकऱ्यांनी आपल्या दोन एकर शेतीवर पपई पपईमध्ये आंतरपीक म्हणून टोमॅटोचं हे पीक घेतलेलं आहे. तरी हे टोमॅटो आता मार्केट खातंय. ह्याला खरं तर लाल सोनं म्हटलं जातंय. का तर कोल्हार जिल्हा हा अ, गोल्डसाठी ओळखला जात होता, पण आता वरचीवर ही ऑर्डर सीडच्या गुरु या व्हरायटीमुळे ओळखला जातोय. का तर ह्या शेतकऱ्यांनी लाल सोनं अ, पिकवलेलं आहे. तुम्ही बघू शकताय, पपईमध्ये आंतरपीक म्हणून टोमॅटो केलेला आहे. दोन एकर क्षेत्र आहे. दोन ओळीतील टोमॅटोचं दोन ओळीतील अंतर हे नऊ फुटाचं आहे व मध्येच चार फुटा चार फुटावर अ, पपईची लागवड केलेली आहे. जवळजवळ ह्या क्षेत्रामध्ये जवळजवळ सहा हजार आठशे रोपं लागलेली आहेत. तरी आपण इथल्या ऑर्डर सीडच्या प्रतिनिधीकडून याविषयीची अधिक माहिती जाणून घेऊयात. नमस्कार सर, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव आदर्श आदर्श लटे म्हणून.
हं.
मी Ardour Seeds India private लिमिटेडचे प्रतिनिधी आहे. मी बेळगाव आणि धारवाडमध्ये सेल्स ऑफिसर म्हणून काम करतो.
सर, अ, ह्या किती एकर क्षेत्र आहे?
हे टोटल दोन एकर क्षेत्र आहे इथं आणि पपाया आणि टोमॅटो लावलेले आहेत त्यांनी.
हां.
टोमॅटो आमची गुरु गुरु आहे.
हं.
इथं टोटल त्यांनी सहा हजार आठशे झाडं लावलेले आहेत, झिगझॅग पद्धतीने लावलेले आहेत.
हॅलो सर, दोन ओळीतील अंतर किती?
दोन वळीचं अंतर नऊ फूट, म्हणजे इथं अ, तीन फूटला पपाया लावल्यात आणि तीन फूटला आणि अ, टोमॅटो लावल्यात.
काय आता ही कोल्हार जिल्हा ही गोल्डसाठी ओळखला जात होता, म्हणजे सोन्याच्या खाणी येते म्हणून सांगितलं होतं. पण आता हे अलीकडे अलीकडे एवढं उष्ण वातावरण आहे आणि त्यात तुमच्या ऑर्डर सीडची गुरु ही व्हरायटी कशी काय तट काढते काय?
हे कोलार हे टोमॅटोला लई फेमस आहे. म्हणजे इथं काय व्हेरायटी स्टँड होते की नाही ते पुरा इंडियामध्ये स्टँड होते. म्हणून हे कोलार काय आहे बिगेस्ट मार्केट, म्हणजे लई मोठी मार्केट आहे टोमॅटोला. अं, इथं काय गुरु टोमॅटो इथं ट्रायलला लावलेले होते आम्ही. एवढं टेम्परेचर असून पण गुरु टोमॅटो लई अं, चांगला परफॉर्मन्स केला इथं. म्हणजे हिज ह्याचं फ्रूट सेटिंग आणि फ्रूट क्वालिटी, ते रेड कलर आणि मार्केटचा भाव, म्हणजे इथं जास्त से जास्त गुरु टोमॅटोची रेट आहे आता ही इकडं मार्केटमध्ये.
बरेच दिवस झाले इथं कोल्हारचं मोठं मार्केट आहे म्हणताय टोमॅटोचं. ह्याच्या आधी पण बऱ्याच कंपनीची ब्रँडेड व्हरायटी असलेल्या, त्या तुलनेत ही टोमॅटो कसं चालतंय?
सगळं शेतकऱ्यांनी बोलावलं होतं, तीनशे शेतकरी होते इथं. त्यांनी बोललं की हे लई चांगली व्हेरायटी आहे, आता काय रनिंग व्हेरायटी आहे की त्याच्यापेक्षा जास्त क्वालिटी चांगली आहे, ट्रान्सपोर्टला लई चांगली आहे आणि म्हणून आम्ही आज असं पुढं गुरु टोमॅटो लागवड करतो म्हणून त्यांनी सांगितले आम्हाला.
अं, कीड व रोग रोगाचं नियंत्रण कसं आहे तुमचं?
काय इथं आम्ही इथं आम्ही प्लॉट बघू शकतो. काय ह्यांनी काय दुसरं काय मॅनेजमेंट केलं नाहीत, काय आपलं चाललंय तेच करायलात. तरी पण ह्याला रे म्हणजे टॉलरन्स म्हणून लई टॉलरन्स रोगाला आणि कीटाला लई टॉलरन्स आहे हे गुरु टोमॅटो.